पण आता बोलू नका की. बोलू नका. ऐका. गेली यांना उगाच पुढे सरा म्हणतो बाबा. बोलू नका, बोलू नका. 47 वर्ष आपल्या दाभाडे माळ्यावरती अखंड हरिनाम सप्ताह होते. बरोबर आहे? बरोबर आहे का? बरोबर. वरची 60 वर्ष आपण सोडून देऊ देवा देवा. 40 वर्ष जर बोलू नका, 40 वर्ष जर आपण सप्ताह होतो. बरोबर आहे? प्रत्येक वर्षी 8 कीर्तनकार आठच असतात का? तुम्हाला टेन्शन कशा टेन्शन आहे? तुम्हाला मी आता सांगतोय, कीर्तन सुरू होण्यापूर्वी आधी सांगतोय, सगळ्याचं फोन सायलेंट करा, फोन सायलेंट करा. जर तुम्हाला असं वाटत असलं माझी रिंगटोन लय चांगली सगळ्यांनी ऐकावं शेजारच्यांनी, तर कीर्तन झाल्यावर माईक पण ऐकावी व्यवस्था करतो. आता ती बंद करा. आणि फोन हातात घ्यायचा नाही कीर्तन होत कोणीच. जर तिकडून बायको चॅटिंग करत असेल किंवा मैत्रीण चॅटिंग करत असेल तर इथं टेन्शन करून सांगा, हे तासभर नेमका हे तासाभर भाग्यवान आत्महत्या करणार नाही, तुम्ही गॅरंटी घेऊ. आणि तोंड फ्रेश करून बसा. जणू अख्ख्या शिरूर तालुक्याचं तुम्हाला जास्त टेन्शन आहे असं तोंड करू नका. फ्रेश बसा. तिथं आपण चिंतन करावी, चिंता नाही अशी बाबतीत ती माझी. फ्रेश बसा, फ्रेश माणसासारखं बसा, आनंदाने जगा ना. का काय तिथं घेणार किती टेन्शन, सतत टेन्शन आहे तुमच्या मागं, सतत. मग एक झालेली एक येत नाही. आता लोकसभेत होतं टेन्शन तुम्हाला, त्यांच्यापेक्षा तुम्हाला काळजी, ह्याच्या किती येत्या, त्याच्या किती येत्या, ते शासनाचं तुम्ही का टेन्शन घेतलं? लोकसभा गेली आता विधानसभेला, मग शिंदे साहेबाला किती येत्या, उबाठाला किती येत्या, दादाला किती येत्या, साहेबाला किती, तुम्हाला काय घेणं देणं? तुमचं बघा ना, ती निवांत आहे, टेन्शन आज अजिबात घेऊ नका. 40 वर्ष कीर्तन चालू झालं आपण, 47 झाले पण 40 झाल्या. प्रत्येक वर्षीची 8 कीर्तन झालं, 8 चोट 32 320 कीर्तन तुम्ही आज ऐकल्या सप्त्यातली. अजून 5-50 कीर्तन अशी करू आपण. 50 कीर्तन कुणाच्या श्राद्धाची, कुणाच्या वास्तुशांतीची, इतर पाहुण्याच्या गावाला गेला तिथं अशी 50 झाली. मग किती झाले? 370. म्हणजे 375 कीर्तन तुम्ही आतापर्यंत ऐकल्या. ऐकले का? आपल्यात बदल काय काय झालाय का सांगा. म्हणजे 375 कीर्तनकार तुम्ही मातीत घातलं, त्यांच्या बदल तुमच्या झाला नाही, माझ्या होणार आहे का? नाही.
ऐका, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. सप्ताह कशासाठी, कीर्तन कशासाठी? ज्ञानोबा तुकोबारायचं, आता तर संतांचं विचार तुमच्यापाशी 8 दिवस कीर्तन करतात, त्यातलं घ्यायचंय ना काहीतरी. आणि तशा पद्धतीने आपल्याला आपल्या जीवनात आमूलाग्र बदल करायचा लक्षात असतो. आपण मोठ्या श्रद्धेने करताय, सप्ताह श्रद्धेने करताय, पण त्याचा आउटपुट काय निघतंय? नुसता बाहेर कोणतरी आणायचं सांगायला, तो पाकिट घेऊन आला, त्याची घरं भरणार तुम्ही. त्यातलं घेतलं पाहिजे काहीतरी, कळलं पाहिजे आपल्याला. आपल्या भूमीतलं या ठिकाणी वैभव, हरिभक्त परायण वैकुंठवासी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज, पांडुरंग महाराज, पांडुरंग महाराज धर्मासाठी त्याला धर्मरक्षक म्हणून नाव पदवी लावली पाहिजे. धर्मरक्षक. आपल्या हिंदू धर्मातली 150 लोक धर्मांतर करून इस्लाम स्वीकारलेली लोक त्याचं प्रबोधन करून मानसिकता बदलून पुन्हा त्यांना धर्मात आणलं, एवढं मोठं काम केलं आपल्या भूमीतल्या माणसाने. महात्मा म्हणावं लागेल त्यांना. मला आता आल्यानंतर सांगितलं डोमे साहेब, नरेश डोमे तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत ना, माहिती का? हा, माहिती का डोमे सर? माहितीत ना? संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या आवाजासाठी उत्सुक असतो ऐकायला. क्रिकेटचा आम्हाला पण नाद आहे. मुक क्रिकेट बोलत करण्याचं काम नरेश ढोमे करतात. तिथं फलटणला आम्हाला सांगितलं तर बाळासाहेब आमचं गाव तुमच्यावर लय प्रेम करते. वा म्हणलं सर, ऐकलंय तो सांगा गावाला लागतो म्हणजे मी पण प्रेम करतो. त्यांनी तारीख दिली, तिला ह्याचीच राहून घेतली. पण परत पुन्हा आता आमच्या आमच्या अशी अशी तारीख आता म्हणलं आणि कधी सांगितली, आम्ही लिहूनच घेतली नव्हती. त्यांनी सांगितलं एवढं महान काम करून पांडुरंग महाराज धर्माचं रक्षणाचं काम करून देशाचं काम करून आपल्याचा निरोप घेतला. त्यांनी सांगितलं ही अशी कामं केली पाहिजे. आणि तुमचा जन्म कशासाठी, आपला म्हणजे माझ्यासाठी तुमचा जन्म कशासाठी आहे? ऐका, ज्या वेळेस आपण जन्माला आलो, ज्या वेळेस आपण जन्माला आलो त्यावेळेस जन्मा आल्या वेळेस जशी सृष्टी होती त्याच्यापेक्षा चांगली सृष्टी निर्माण करून पुढच्या पिढीच्या हातात देऊन मग तिकडे जायचे आपल्याला. तोवर मारायचा अधिकार नाही तुम्हाला. मग आतापर्यंत आपल्या हातात आता कोणाचं का आता आपलं वेळ असेल तसं मग आपल्या हातात आतापर्यंत देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी काय काय काम झाले दाखवा जरा. काय केलं का नाही तुम्ही?
काय केलं का नाही? ऐका, जगाच्या लोकसंख्येच्या तुलनेत आपली जगाची लोकसंख्या 800 कोटी, त्याच्यात आपण 150 कोटी, 140च, 150 कोटी धरून चाला. हिंदू मुठभर जगाच्या लोकसंख्येच्या तुलनेत किती मुठभर. बाकी आजूबाजूला सगळी इस्लाम राष्ट्र, मुस्लिम राष्ट्र, ख्रिश्चन राष्ट्र, ती सर्व आपल्या हिंदू धर्माला संपवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न चालू. युद्ध पातळीवरती 2050 पर्यंत जेवढा हिंदू धर्म संपवता येईल तेवढा त्यांना संपवायचा आहे 2050 पर्यंत. पण मी तुम्हाला सांगतो, हिंदू धर्मावरती अनादी कालापासून हल्ले चालू आहेत, पण अजून हिंदू धर्माला संपवण्यासाठी अजून कुणाची माय मेलेली नाही. लक्षात असू द्या, हिंदू धर्माला संपवण्यासाठी कुणाची माय मेलेली नाही. पण हिंदू धर्माला कोण संपवू शकतो आणि हिंदू धर्माला कुणापासून धोका आहे? हिंदू धर्माला संपवू शकतो तो फक्त हिंदूच. हिंदू संपवू शकतो, बाकी त्यांची ताकद नाही. कशी ती आहे का? आपल्या पिंपरखेडमध्ये मुस्लिम लोक आहेत का? बोला बरं का, आम्ही थोबाडीत मारून घेऊ माझ्या ताटाचा. आम्ही खरंच केला मुस्लिम लोक आहेत ती, आहे ती. त्यांच्या सुशिक्षित लोक आहेत का? शिकलेले लोक आहेत का? सुशिक्षित आहेत म्हणजे त्यांच्यात मुस्लिम धर्मामध्ये किती शिकलेला माणूस असू द्या, तो दिवसात 3 वेळा नमाज पठण करायचा, 4 वेळा, आपण 5 वेळा जातो. किती शिकला तरी त्यांच्या अल्लाचं अस्तित्व 100% मुस्लिमांना मान्य आहे. आणि आपल्या हिंदूंच्या अवलादी थोड्या शिकल्या, त्यांच्या 50% सुशिक्षित मुलांना आपल्या देवधर्माचं अस्तित्व मान्य नाही, देवतांचं अस्तित्व मान्य नाही. शिक्षणाच्या जोरावरती शोध लावत्या देव आहे का नाही. कोण? आपली आपली नालायक लोक. पण मला सांगा, आतापर्यंत माझं कीर्तन बोलणार ना होत, मी धर्मा बोलतोय, कारण धर्मावरती काम केलंय आपल्या त्या सत्पुरुषाने. हा माझं कळतंय कीर्तन कळतंय ऐका. हिंदू 50% लोकांना हिंदू धर्म मान्य आहे, त्यांच्या 100% लोकांना मान्य आहे, बरोबर आहे. त्यांना 100% लोकांना हिंदू मुस्लिमांचं अस्तित्व मान्य आहे. मला सांगायचंय काय, त्यांच्यातलं बारकं बाळ बारकं बाळ 5 वर्षाचं, 5 वर्षाचं घ्या, ती त्याच्या आबूच्या बोटाला धरतय, त्याचा पठाणी ड्रेस आहे, डोक्यावर गोल टोपी, नमाज पठण करायला जाते त्याच्या आबूवर. त्यांच्या मम्मी म्हणत नाही, पप्पा म्हणत नाही, एक तर आम्ही जान किंवा आबू जान, बरोबर आहे का? आपल्या पप्पा म्हणत्यात, मम्मी म्हणत्यात, आता तर मामा म्हणत्यात, मॉम म्हणत्यात, डॅड म्हणत्यात. त्यांच्या 5 वर्षाचा पोरगं नमाज पठण करायला जाते, आपल्या 18-18 वर्षाची कार्टी झाल्या, त्यांना अजून गीता माहित नाही, हरिपाठ माहित नाही. कोणापासून धोका आहे सांगा ना, कोणापासून धोका आहे? त्यांची मुली, मी मुस्लिम हिंदूंचा दोष द्वेष करतो किंवा कुणी वाद लावतोय असं म्हणत नाही. जेवढे मुस्लिम भारतात राहतात, भारत मातेचं खातात, तिरंग्याला मनापासून सलाम करतात आणि भारत भूमीला अंतःकरणापासून स्मरण करतात ना, ते सगळे मुस्लिम आपल्या सख्या भावाएवढे आपल्या जवळचे, सख्या भावाएवढे त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. पण ज्यांना भारत भूमीचं अस्तित्व मान्य नाही, आपल्या हिंदू धर्माचं अस्तित्व मान्य नाही, त्यांना संपवण्यासाठी प्रयत्न करतात, असल्या अवलादींच्याबद्दल बोलतो. जागं झालं पाहिजे, आपल्या धर्माचं पालन आपण केलं पाहिजे. कोण करणार आहे? करणार आहे कोण सांगा ना? आपला महापुरुष धर्माचं रक्षण करता करता आपला निरोप घेऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे इतक्या लांब गेलो. आता देवाला का सगळ्याच देवाला का? हा, देवाला का? निवड दाखवला का? दाखवला? निवड दाखवतात का देवाला चालत्यात? इथं या निवड ठेवला, इथं निवड ठेवला, तिथं ढिगारा लावलाय. तुम्ही जर रोज स्वयंपाक केल्यानंतर नवरा तुमच्या वैतागत असेल, काय भाजी केली आणि तुम्ही केलेला स्वयंपाक देवाला आणून तिथं ठेवून गेलाय तुम्ही, पण आपण देव काय करायचं? हे काय का मला सांगा देव? सकाळचं कालवण भाकरी तुमचा नवरा तरी खातो का? जगाचा मालक इथं तुम्ही निवड ठेवून गेला. कधीच ऐका, कधीच देवाला निवड घेऊन गेल्यानंतर निवड तिथं ठेवायचा नाही. देव निवड घेऊन आला तुम्ही, तिथं पाणी थोडं पाणी टाकायचं, त्याच्यावर आपलं निवडाचं ताट ठेवायचं, 3 वेळा असं फिरवायचं आणि पाय पडायचं, घरी न्यायचा निवड आणि तुम्हीच खायचं. देवाला मिळाला ना. तिथं ढिगारा लावला करायचं, सगळं नाही वाटलं करू नका. ही कोणी घाण कोणी काढायची आता? ही काढायचं, गुरुवारी काढायचं. अरे तुमच्या पण तुम्हीच घाण करू नका. आपलं पावित्र्य आपण जपलं पाहिजे ना, पाहिजे का नाही? ऐका, आता तुम्ही 7 दिवस झालं देवाची भक्ती करताय, करताय का? 7 दिवस झाला, सातवा दिवस आहे. अहो, तरी म्हणा नाही नाही तरी म्हणा, संवाद झाला पाहिजे, संवाद. 7 दिवस झालं भक्ती करताय आणि म्हणून भक्ती केलेल्याचं आजच्या दिवशी फळ मागायचं असतं, देवाला मागायचं असतं, देवा भक्ती केली माझ्यासाठी काहीतरी दी. जगद्गुरु तुकोबा ह्या अभंगाच्या माध्यमातून मागताय. पहिला प्रश्न असा उपस्थित होतोय, पहिला प्रश्न असा उपस्थित होतोय, मागतो कोण? सामान्य माणूस. जे संत आहे ते मागत नाही आणि जे मागतात ते संत नाही. पहिलाच प्रश्न. मग तुकोबा मागताय हे कसं काय? मागतात ते संत नाही आणि संत आहे ते कधीच मागत नाही. इथं का मागताय? काय सांगा? अरे तुला कशाला बोलावं म्हणा, तीच सांगाय बोलावं आमच्याकडे कसा का आमच्या विचार का आमचा मी देवाला आला माझा. ऐका, जीवाचा स्वभाव आहे मागत राहणं, संतांचा स्वभाव आहे कधीच न मागणं, आणि जीवाचा स्वभाव आहे जो मागत नाही त्याला आग्रह करून मागायला म्हणून. फरक आहे का? भगवंतांनी संतांना निर्माण केलंय आणि आपल्याला सुद्धा निर्माण केलंय, बरोबर आहे का? संत हे मागतात, आपण सुद्धा मागतोय. आपल्या तर त्यांच्यात काही बदल आहे का नाही? काय बदल आहे?
आपण स्वतःसाठी मागतो, संत सगळ्यांसाठी मागतो.
शाबास! इथं उत्तर द्यायला पुढे बसावं बरं गेलं. म्हणजे तुम्ही ते सांगा, तू बोल काय बोलायचे तुम्हाला, पण तुम्ही सांगू नका अजिबात. ऐका, आपण सुद्धा मागतो, आपण सुद्धा मागतो, संत हे मागताय, पण आपली मागणी वेगळी. आपल्या मागणीमुळे आतापर्यंत मागत आलोय. आपल्याला ध्यानात ठेवलं का?